कमळाचं पुष्प जसं पाण्यामध्ये अलिप्त आहे, पण पाण्याने कमळ कधी नासला का? कमळ पाण्याने कधी नासला असं झालंय का? तो पाण्यात राहतो पण पाण्यापासून अलिप्त राहतो, स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवतो. तसं देव हृदयामध्ये आल्यानंतर आम्हाला काय करायचंय? थोडस अलिप्त राहायचंय, थोडस अलिप्त राहायचंय. आणि अलिप्तपणा, तटस्थपणा माणसाच्या जीवनामध्ये कधी येतो बघा, ज्यावेळेस आम्ही संत सानिध्यामध्ये जातो, साधू संतांच्या संगतीमध्ये जातो, पारमार्थिक जीवन जगायला लागतो, तेव्हा या जीवाच्या ठिकाणी असलेली जी आसक्ती आहे, जे ममत्व आहे, जी माया आहे, ती हळूहळू काय होते, कमी होते बरं का. आणि म्हणून संत म्हणतात, आपण तरुणी तारी दुजिया ते. संत स्वतः करतात आणि आम्हाला तारण्याचं ते काम करतात. आणि या संतांच्या माध्यमातून, या संत कृपेतूनच त्या भगवंताचं स्वरूप आम्हाला समजत असतं, जे तळमळीनं जगाच्या उद्धारासाठी सदोदित भगवंताकडे मागणं करतात, भगवंताची आळवणी करतात. तुम्ही आम्ही काय करतो? आम्ही स्वतःसाठी सुद्धा काही करत नाही, लक्षात घ्या. पण संतांनी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविते परोपकारी. तेने हा शब्द आहे बरं का या अभंगामध्ये. आठवीला भव सिंधू तेने, तेने तेने म्हणजे संतांनी, संतांसाठी वापरलेला हा शब्द आहे, ज्यांनी स्वतः तरले आणि इतरांना तारण्याचं कार्य केलं. जसं संसारामध्ये आमची आई, आपण तरुणी तारी दुजिया ते वाढविले माते बाळा जैसे. आई कळते का? आई मायानो, आई कळते का? माय महिला मंडळ, आई कळते का? काय की महाराज, आई जर आम्हाला कळली असती तर या महाराष्ट्राच्या पवित्र मातीला वृद्धाश्रमाचा डाग लागलाच नसता बर का. आम्हाला आई कळलीच नाही. शास्त्रांनी, पुराणांनी, साधू संतांनी खूप वर्णन केलं, खूप वर्णन केलं. आम्ही सुद्धा, मला तर कधी कधी एवढं वाईट वाटतं जेव्हा मी कीर्तनातून सांगते, बरेच जण असं दाखवतात, असं दाखवतात की किती किती आईबद्दल त्या समोरच्या जीवाला उत्सुकता आहे. पण रियालिटी जर बघितली तर आमच्यासारखे कीर्तनकार महाराज सुद्धा, बाकीच्यांचा तर विषय सोडा, जे जगाला आम्ही सांगत सुटलो, आमच्या आईची सुद्धा सेवा आम्ही करत नाही, आम्ही सुद्धा आमच्या आईची सेवा करत नाही. बाकीच्यांचा काय विषय आहे? म्हणून लोकांचा आमच्यावर विश्वास राहिला नाही. आता कीर्तनकार खूप झाले महाराज. आमच्या इकडे तर गल्ली तिथं मंदिर आहे आणि घर तिथे कीर्तन आहे, कीर्तनकार आहे. हा, गायक वादक कीर्तन कमीच नाही महाराज.
एवढे कीर्तनकार विच्चू असतात का विच्चू, असे विच्चासारखं गळगळ गळगळ बाहेर पडायला, पण परिवर्तन मात्र सगळीकडची स्थिती सांगते बरं का. नुसतं कंबर बांधून कीर्तन करणं आणि वास्तविकतेमध्ये जीवन जगणं याच्यामध्ये खूप फरक आहे बरं का. आणि जो माणूस आचार संपन्न जीवन जगतो मग त्याला कीर्तन करायची गरज नाही किंवा त्याला कुठला महाराज व्हायची साधू व्हायची सुद्धा गरज नाही. साधा सोपा साधा भाव देवा भोळा भाव देवा पाव असा माणूस सामान्य कुटुंबात जरी जन्माला आला त्याच्यासाठी वैभवाची सुद्धा गरज नाही. पण जीवनामध्ये आचार संपन्न जीवन ज्याचं आहे तो भगवंताला प्रिय आहे. सदाचार प्रिय शंभो. शंभोला काय आवडतं? सदाचार संपन्न जीवन आवडतं. आमची श्रीमंती आवडत नाही, आमचं सौंदर्य आवडत नाही, पण आमचा सदाचार मात्र त्या भगवान शिवाला आवडत असतो. आणि मग तो शिव जर आमच्या हृदयात आला तर संसारातली आसक्ती दूर निघून जाईल. आणि आई सांगत होते मी तुम्हाला, परमार्थामध्ये संत आणि संसारामध्ये आई ज्यांच्या चांगली आहे बर का, आणि जे आईच्या संस्कारात वाढले ती आई काय करते, बाळाचा सांभाळ करते. आम्हाला खूप बऱ्याचशा गोष्टी त्याचा अनुभव नाही बर का. आई झाल्याशिवाय आईचं दुःख काय आहे, आईच्या यातना काय आहेत, आईच्या वेदना काय आहेत हे कळत नाही. बाप झाल्याशिवाय बापाचं दुःख कळत नाही बरं. हा, बाप झाल्याशिवाय बापाचं दुःख कळत नाही, आई झाल्याशिवाय आईच्या यातना कळत नाहीत. कोरडं ज्ञान काही कामाचं नसतं. थोडासा तरी ओलावा अनुभव त्या गोष्टीचा असेल तरच मग ते दुःख यातना आम्हाला कळतात. आई जसं लेकराचा सांभाळ करते, त्याचं कल्याण करते, तसं परमार्थामध्ये गुरु आमचं कल्याण करतात. एवढंच नाही तर त्या भगवंताचं स्वरूप आमच्या समोर उभं करतात. म्हणून गंगा थिल्लरासे आपुले स्वरूप, कली तीर्थ रूप वंदे जगी. बर का, सामान्य जनसामान्यांना स्वतः इतकं श्रेष्ठत्व. संत ज्ञानेश्वर माऊली, सज्जन हो, संत ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथाच्या कृपेतून घडले. स्वतःच मोठेपण घेतलं नाही निवृत्तीनाथाने, पण कोणाला मोठेपण दिलं? कोणाला दिलं? धर्मशास्त्र वाचता का? वाचा, नुसतं वाचू नका. हा, एक वळ तुम्ही, एक वळ आम्ही. हा? आमचं कसं एक वळ तुम्ही, एक वळ आम्ही. महाराजांनी सांगायचं, आम्ही ऐकायचं, कहा गए तो कहा मिले, क्या लाये तो कुछ भी नाही, इतकं चटकतो घरला निघून जातो. कोणता अभंग होता काय की माय शिवणाम सप्ताह म्हण काय सांगितलं की काय नाही, एकाचा पत्ता एकाला नाही. मायानं माझे शब्द कळतात का? महिला मंडळ माझे शब्द कळतात का? पटकन सांगा. बाराच्या नंतर गुड न्यूज देणार आहे मी तुम्हाला. हा? आज बाराच्या नंतर एकवीसशे रुपये पडलेले आहेत आपल्या खात्यावर. डोळे उघडा, टक टक माझ्याकडे बघा. हा, किती जरा शेजाऱ्याला चिमटा काढा, सांगा जरा बाजूच्या किती. मला वाटायला सगळ्या झोपल्या का काय लगेच. मायानो सावध व्हा, सावध व्हा. हा ते म्हणलं पट्टी द्यायचे का एकवीसशे, त्यांना आणखी लक्षातच आलं नाही. काय तर म्हणलं बाई नाही एकवीसशे रुपये, पण नेमकं काय कळलं नाही पुढचं. नका कळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, सावध राहा. स्वतःही पेक्षा जास्त श्रेष्ठत्व संत आम्हाला त्यांच्या सान्निध्यातून प्राप्त करून देतात. जसं ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथाच्या कृपेतून घडले, असे जगामध्ये कितीतरी उदाहरण आहेत. स्वामी विवेकानंद रामकृष्ण परमहंसाच्या कृपेतून घडले. स्वतःपेक्षाही जास्त श्रेष्ठत्व दिलं कुणाला? हा, एवढंच नाही तर अशी कितीतरी उदाहरणं मी तुमच्या समोर सांगू शकते, लक्षात ठेवा. आणि म्हणून मंदिरातला देव किती जणांना भेटला बोलला मला माहित नाही, पण चालता बोलता देव ईश्वर जर कोण असेल आमच्या परमार्थातला तर ते संत आहेत, गुरु आहेत, साधू महात्मे आहेत. आणि आमच्या संसारातले चालते बोलते देव जर कोण असतील तर ते आमचे आई आणि वडील आहेत. त्या दुर्गेश्वराची शपथ घेऊन आजच मनात निश्चय करा, जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत एक मी दुर्गेश्वराला विसरणार नाही, त्याची भक्ती मी सोडणार नाही, आणि दुसरं माझ्या आई वडिलांची सेवा मी मरेपर्यंत सोडणार नाही. बस आजच्या कीर्तनातून या दोन गोष्टी जरी कळल्या बर का, नका अभंग कळू द्या तुम्हाला. एक दुर्गेश्वराची भक्ती आणि दुसरं आई वडिलांची सेवा. आता सेवा करा म्हणजे लय काही वेगळं करू नका, फक्त थोडस दोन शब्द प्रेमाचे. महिला मंडळ, आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही. मी बघितलं इथं आल्यानंतर इथल्या माय मावल्या सुद्धा खूप प्रेमळ स्वभाव, खूप प्रेमळ स्वभाव. आज कोणती तर आमटी खाऊ घातली आम्हाला, हा शिपी आमटी, काय प्रेम आहे त्या आमटीमध्ये, वा वा. हा जसं पाहिजे तसं, ज्याला जसं पाहिजे तसं घ्या महाराज. तूप पाहिजे तूप घ्या, वरी काय तर्री का काय म्हणते, हा तर्री घ्या, काय घ्यायचं ते घ्या. कसलं आहे तुमचं प्रेम, साधं साधं, जरा काही एक्स्ट्रा तूप आहे त्याच्यावर, त्याच्यावर एक्स्ट्रा अजून तरी आहे, एवढं प्रेम आहे माझ्या माय माऊल्यांचं. हा सोबत शेंगदाणे, वा. आजचे अन्नदाते खूप सुंदर. आणि योग बघा किती छान असतो कधी कधी माणसाच्या जीवनामध्ये. न सांगून साधू संत तुमच्या घरी आले, तुमचं लय मोठं पुण्य आहे. एक कीर्तनकार, एक गायक, एक भजनकरी, एक वादक जर तुमच्या घरी जेवला ना, असे दुर्गाव दहा वेळेस जेव घातल्याचं पुण्य मिळतंय.
आणि हे उगं होत नाही, हे उगं होत नाही. त्याच्यासाठी पूर्वाचं काहीतरी पुण्य पाहिजे, पूर्वीचं काहीतरी सुकृत पाहिजे, तरच ते येतात. खरं सांगू का, आज माझा प्रदोष आहे. आता तुमच्या पुढे सांगायला काही हरकत नाही. आणि प्रदोषाचा मी प्रसाद बाहेर कुठंच घेत नाही, सवळ्यात पूजा आणि सवळ्यात प्रसाद असतो. तर मी म्हणलं आता दुर्गेश्वरालाच आपली चिंता, देवा तू कुठं नेशील तिथंच प्रसादाचा. आणि आमचे जायभाई यांना म्हणले, काही करा ताई, तुम्ही आमच्या गावात आल्याशिवाय आमचा सप्ताहाला खरा जो आनंद आहे तो आम्हाला मिळणार. आणि तुमच्या प्रेमापोटी मी दोन तीन शिवकथा कॅन्सल केल्या बरं का. का तर तिकडं कथा घेतलं की मग इकडं खूप अंतर लांब आहे, सेवा होत नाही. आणि त्यामुळं म्हणलं थोडंसं एवढं जर आपल्यासाठी अट्टहास करत असतील तर आपणही वेळ दिला पाहिजे. आमच्या इकडं खूप कीर्तनकार वगैरे आहेत, इकडं नवीन तुमचा संप्रदाय तुम्ही उभा केला, नवीन नवीन संसार आहे आपला. आणि थोडंसं नवीन नवीन म्हणलं की थोडंसं आम्हालाही उल्हास येतो ना करणाऱ्याला, आणि थोडं नवीन नवीन म्हणलं की आणखी उत्साह, आणि अशा उत्साहातून त्या भगवंताला आपणाला संतोष करायचा आहे, सुखी करायचा आहे. आणि भगवंताची सेवा करता करता चालत्या फिरत्या ईश्वराचं दर्शन घेऊन हे जीवन धन्य करावं. आणि हे जीवन धन्य करताना आपण तरुणी तारी तुझी ते वाढविले माते बाळा जैसे शिवहरा.